दोन जहाल महिला माओवाद्यांनी केले गडचिरोली पोलीस व सीआरपीएफ दलासमोर आत्मसमर्पण. शासनाने जाहीर केले होते एकूण दहा लाख रुपयांचे बक्षीस. शासनाने सन दोन हजार पाच पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेले आहे. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण सहाशे त्र्याण्णव माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले आहे. आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन जहाल महिला माओवादी नामे श्यामला झुरू पुडो उर्फ लीला, कंपनी क्रमांक दहा P P C M, section commander, वय वर्ष छत्तीस, राहणार गट्टेपल्ली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली व काजल काजल मंगरू वड्डे उर्फ लिम्मी, भामरागड दलम सदस्य, वय चोवीस वर्ष, राहणार नेल नेलगुंडा, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले. गडचिरोली पोलीस दलाने अतिशय प्रभावीपणे माओवाद्याविरोधी अभियान राबवल्यामुळे तसेच शासनाने माओवाद्यांना आत्मसमर्पणाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिल्याने सन्मानाने जीवन जगण्यासाठी सन दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत एकूण शेहेचाळीस जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. सन दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच आठवड्यात तेरा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले, ज्यामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासमोर अकरा वरिष्ठ कॅडरच्या माओवाद्यांचा समावेश होता. सदर माओवाद्याचे आत्मसमर्पण घडवून मुख्य प्रवाहात आणण्याबाबतची कारवाई श्री संदीप पाटील, पोलीस महानिरीक्षक, नक्षलविद नक्षलविरोधी अभियान, नागपूर, तसेच श्री अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक, गडचिरोली परिक्षेत्र, श्री अजय कुमार शर्मा, पोलीस उप महानिरीक्षक अभियान, सी आर पी एफ, तसेच श्री निलोत्पल, पोलीस अधीक्षक गडचिरोली व श्री जसवीर सिंग, कमांडर एकशे तेरा बटालियन सी आर पी एफ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक गडचिरोली सी श्री निलोत्पल यांनी आवाहन केले की विकास कामांना आडकाठी निर्माण करणाऱ्या माओवाद्यांवर पोलीस दल सक्षमपणे कारवाई करण्यास तत्पर असून जे माओवादी विकासाच्या प्रवाहात सामील होण्यास इच्छुक असतील त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच लोकशाहीतील सन्मानाचे जीवन जगण्यासाठी गडचिरोली पोलीस दल सर्वतोपरी मदत करेल. तसेच त्यांनी हिंसेचा त्याग करून शांततेचा मार्ग स्वीकारावा. Bureau news bureau news seven Marathi, Gadchiroli.